शांतता रॅलीसाठी. तरी आपण बघू शकता, सोलापुरात खूपच भव्य दिव्य अशी तयारी देखील चालू आहे. आता आपण अ, छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज अ, या मार्गावरती आहोत. अ, अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आपण पाहू शकता अ, आपण पाहू शकता महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली असला असा फलक देखील इथं लावलेला आहे. आपण अ, आणि विविध ठिकाणी स्क्रीनची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता स्क्रीनवरती अ, अ- अतिशय सुंदर असा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. अ, आपण पाहू शकतो असा चोख असा ब- बंदोबस्त सोलापूर पोलिसांचा देखील करण्यात आलेला आहे. अ, आपण पाहू शकतो की मुस्लिम समाज बांधवांनी देखील मनोज जाधव जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अ, अ, फलक लावलेला आहे. आप- आपण पाहू शकतो की मनोजदादा जरांगे पाटील यांचा स्वागत करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी अ, त्यांचं स्वागतपर फलक देखील लावलेला आहे. अ, आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती श- शिवाजी महाराज चौकामध्ये. अ, अतिशय चोख असा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. अ, आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून.
Check. Check hello. Check. Check. Check hello. Hello check.